टीचर, मूळ संख्या म्हणजे काय?
मूळ संख्या सोपं आहे अगं. मूळ संख्या अशा संख्येनं म्हणायचं की ज्या संख्येना एकने आणि त्याच संख्येने फक्त भाग जातो, याच्या व्यतिरिक्त कोणत्याही दुसऱ्या संख्येने निशेष भाग जात नाही. अशा संख्यांना मूळ संख्या म्हणायचं. लक्षात राहील? मग अशा कोणकोणत्या मूळ संख्या आहेत? तर 2, पहिली मूळ संख्या 2 आहे. परत 3. बघ आता 3 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो सांग बरं?
3 ने.
आणि 1 ने.
1 ने.
याच्या व्यतिरिक्त कोणत्या संख्येने भाग जातो का?
नाही.
नाही. अजून एक मूळ संख्या बघ आता, अजून एक बघू आपण, 17 एक मूळ संख्या आहे. त्या 17ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो?
1 ने आणि 17 ने.
दुसऱ्या कोणत्या टेबल्समध्ये 17 आहे का?
नाही.
नाही. म्हणजेच अशा संख्या की ज्यांना एकने आणि त्याच संख्येने भाग जातो, त्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही संख्येने निशेष भाग जात नाही, त्याला म्हणायचं मूळ संख्या. आणि 1 ते 100 पर्यंत अशा 25 मूळ संख्या आहेत. किती?
25.
25. आता त्या कोणत्या आहेत ते तू पाठ करायच्या आणि मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणून दाखवायच्या. Okay? Yes?
Yes.
Okay.